महालक्ष्मी Pushpendra City खेडशी ratnagiri येथे प्रेसिडेन्सी बिल्डिंगमध्ये आपण आता आहे ना चारशे सत्तावन्न स्क्वेअर फीटचा studio असा FLAT बघणार आहोत आणि सुंदर असा FLAT आहे. हे आतील गार्डन आहे. येथे चोवीस तास पाणी आहे. येथून एक किलोमीटरच्या अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे आणि सर्व कॉलेज, शाळा वगैरे सगळं आहे. बाजारपेठ आहे आणि ही लिफ्ट आहे, सिल्लरची लिफ्ट आहे, ऑटोमॅटिक लिफ्ट आहे. ह्याच्यामध्ये सिक्स पर्सन तुम्ही आरामात जाऊ शकता आणि लोड कॅपॅसिटी पण चांगली आहे. ॲटोमॅटिक लिफ्ट असल्यामुळे जर लाईट गेली तर नियरेस्ट फ्लोअरला ही लिफ्ट ऑटोमॅटिक ओपन होते. आता हा फ्लॅटमध्ये जाण्यासाठी हा पॅसेज आणि पॅसेजमधून आपण आता फ्लॅटमध्ये जाणार आहोत. या रूममध्ये आपण एंट्री करणार आहोत. हा दरवाजा आहे. हा दरवाजाच्या आतमध्ये हा चारशे सत्तावन्न स्क्वेअर फीटचा सुंदर असा FLAT आहे. मोठा असा FLAT तुम्ही बघू शकता. चारशे सत्तावन्न स्क्वेअर फीटचा FLAT आहे. हा पूर्ण studio FLAT असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला एकच मध्ये भिंत भेटते. किचन, हॉल हे तुम्हाला एकत्र भेटतं. मोठा असं मित्रांनो हा FLAT आहे. ह्या फ्लॅटमध्ये व्हेंटिलेशन पण भरपूर सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये आहे ना हा एक टॉयलेट भेटतो आणि चांगल्या अशा टाईल्स भेटतात, आयव्हरी टाईल्स भेटतात. ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल डिव्हायसेस भेटतात, फॅन, ट्यूब, गिझर, ॲक्वाशोर हे सगळं काही भेटतं. ही ग्रिल सेफ्टीसाठी भेटते आणि मोठा असा चारशे सत्तावन्न स्क्वेअर फीटचा हा FLAT आहे. येथून मित्रांनो तुम्हाला रेल्वे स्टेशन एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे, बाजारपेठ आहे, स्कूल, कॉलेज सगळं आहे. हा बाथरूमवरती लॉक भेटतो, हे बेसिन भेटतं आणि मोठा असा ओटा भेटतो, किचन ओटा. हा किचन ओटा मार्बल, ब्लॅक मार्बलचा किचन ओटा आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पाणी चोवीस तास आहे. सुंदर असा FLAT आहे, चारशे सत्तावन्न स्क्वेअर फीटचा studio फ्लॅट.